नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे रानभाजी, जी आहे घोट्याची वेल. ही पावसातच रुजून येते. ही पहा, अशा प्रकारे ही घोट्याची वेल मी रान रानातून आणली आहे आणि अशी ती बारीक करून घेतली आहे चिरून. ही कोवळी कोवळी तुकशा असतात वेलीच्या, त्या आण आणायच्या असतात. चला तर मग सुरुवात करूया. कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल टाकायला घेतलं आहे. तेल टाकून झालं की आपल्याला त्यावर हॅलो तेल टाकून घेतलं आहे आणि आता तेल टाक तापलं की आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता चुरगळून टाकायचा आहे. असं टाकल्यामुळे त्याला चांगला फ्लेवर येतो भाजीला कढीपत्त्याचा. तसेच त्यावर मी लसूण ठेचून टाकली आहे आणि ही भाजी मी आज मसाल्यावर बनवणार आहे. भरपूर सारा कांदा टाकला आहे, जेणेकरून भाजी अप्रतिम लागते. आणि ही भाजी पावसाळ्यातच मिळते, त्याच्यामुळे पावसाच्या दिवसात खाण्यात खूपच मजा येते ह्या ही भाजी मालवणी पद्धतीमध्ये. आता त्यावर मी मीठ टाकते, जेणेकरून कांदा लवकर भाजून निघेल. कांदा भाजला की आपल्याला त्यावर बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. आणि ही भाजी मी चणा डाळ टाकून बनवणार आहे, त्यामुळे रात्री मी चणा डाळ भिजत घालून ठेवली होती. ही पहा, अशा प्रकारे चणा डाळ भिजलेली आहे. तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही ते स्किपही करू शकता. आणि सोपं पाहिजे असेल तर चणा डाळ सेपरेट टोपामध्ये उकडून घ्यायची. त्यामुळे काय होतं, आपल्याला भाजी करतेवेळी जास्त वेळ चणा डाळ शिजवत शिजवायची गरज भासत नाही. पण मी आज त्या भाजीमध्येच चणा डाळ टाकून ती शिजवून घेणार आहे. म्हटलं व्ह्युअर्सना आपल्या व्यवस्थित रेसिपी दिसली म्हणजे कसं कन्फ्युजन होणार नाही. आणि आता त्यामध्ये मी मालवणी पद्धतीमध्ये बनवणार आहे, त्यामुळे ओल्या नारळाचं ओला नारळ किसून खोबरं घेतलं आहे. हे पहा, कांदा आपल्याला आता चांगला सोनेरी ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. थोडं झाकण ठेवूया अजून, जेणेकरून कांदा चांगला भाजला जाईल. झाकण उघडून पाहिलं तर कांदा ऑलमोस्ट भाजत आलेलाच होता. चांगला इकडून तिकडून ढवळून घेतल्यावर कांदा किती कमी झाला आहे आता भाजल्यावर, म्हणून या भाजीमध्ये कांदा थोडा जास्त टाकावा लागतो. आता त्यामध्ये मी हळद टाकते आणि थोडासा हिंग टाकणार आहे. हिंग टाकल्यामुळे काय होतं, भाजी आपल्याला तब्येतीला चांगली लागते. हा मी घरगुती मालवणी मसाला बनवला आहे, तो दोन चमचे ॲड करत आहे. बघा किती छान कलर आला आहे तो मसाल्याचा. आणि हा घसा मसाला मी घरीच बनवला आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता थोडं झाकण ठेवूया, जेणेकरून कांद्याला मसाला व्यवस्थित कोट होईल.
अर्ध्या अर्ध्या मिनटाभराने कां झाकण उघडून पाहूयात. तर त्यामध्ये आता कांदा आणि मास मसाल्याचा फ्लेवर छान सुटला आहे घरामध्ये. त्यामध्ये आता मी ही भिजवलेली चण्याची डाळ टाकते आहे. थोडंसं परतवून घेऊया आणि आपल्याला आता डाळ शिजेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. म्हणूनच मी म्हणत म्हणते की तुम्हाला जर डाळ टाकायची असेल तर ती सेपरेट टोपामध्ये बाजूला शिजवून घ्या, जेणेकरून तुमचं काम सोपं होऊन जाईल. हे पहा, आता त्यामध्ये मी पाणी ॲड करते आणि झाकण ठेवून डाळ शिजेपर्यंत आता आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. थोडा थोडा वेळाने काय करायचे, झाकण उघडून डाळीमध्ये पाणी आहे की नाही हे चेक करावं लागणार. जर पूर्ण पाणी आटून गेलं तर आपली डाळ करपू शकते खालून आणि मग भाजीचा स्वादही बिघडून जाईल. त्यामुळे पूर्ण लक्ष देऊनच हे काम करावं लागणार आहे. पाणी टाकत टाकत डाळ चांगली शिजेपर्यंत वाट पाहून घेऊया. हे पहा, पाणी आटतंय तेवढं तेवढं मला परत बघावं लागतंय आणि त्यामध्ये पाणी टाकून परत झाकण ठेवून पाहावं लागतंय भाजी डाळ शिजते की नाही. कच्ची जर ठेवली तर ती डाळ कचकचीत लागेल आपल्याला, आवड दाताखाली अशी नरम लागणार नाही खातेवेळी, म्हणून डाळ व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. हे पहा, आता ऑलमोस्ट डाळ शिजत आली आहे, तरी पण मी चेक करते डाळ तुटते की नाही हे पाहते चमच्याने. तुम्ही पण असं करून पहा म्हणजे तुम्हाला समजेल, किंवा मग हातावर चमचा चमच्यावर एक डाळ घेऊन ती अशी अलगद चटका न लागता प्रेस करून पाहावी लागेल. मला असं वाटलं की डाळ अजून थोडी शिजली पाहिजे म्हणून मी त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि आता तसंच मी पाणी आटवून घेतलं आहे आणि आता टाकते त्यामध्ये चिरलेली ही घोट्याची वेल. पहा किती छान दिसते, मध्येच असा राणी कलर, मध्येच हिरवा कलर, अशी ही घोट्याची वेल आहे. ह्या भाजीने रानभाजी पावसाळ्यात आपण अत्यंत आवडीने खायला पाहिजेत, कारण ह्या भाज्यांची वाट पूर्ण वर्षभर पाहावी लागते, मध्ये कधीच मिळत नाहीत. हे पहा, भाजी मिक्स केली आणि त्यावर मी झाकण ठेवलं. जरासं भाजीच्याच वाफेवर बा भाजी घोट्याच्या भाजीच्या वेलीच्या वाफेवर भाजी शिजावी, त्याचा फ्लेवर निघावा, वाफ निघावी म्हणून मी पाणी न टाकताच झाकण ठेवलं आहे. हे पहा, हे पहा, भाजी किती छान दिसते आता. अशा प्रकारे तुम्ही पण नवनवीन रेसिपीज माझ्या ट्राय करा. आता त्यामध्ये मी भरपूर सारं खोबरे खोबरं ओलं खोबरं टाकते, त्याने भाजीची टेस्ट अजून स्वादिष्ट बनणार आहे. आणि थोडंसं पाणी ॲड करत आहे त्यावर, त्यामुळे काय होईल, चांगलं भाजी चांगली रस्सेदार बनणार आहे. अशा प्रकारे ही भाजी खाल्ल्याने ही पौष्टिक भाजी असते, आपल्याला पोट साफ होणं किंवा काही असेल आजार तर ते दूर होतात. त्यामुळे ही भाजी नक्की तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंट करून मला जरूर कळवा की कशी लागली. Thank you, bye bye.